गाईज, हा माझा न्यू ब्लॉग आहे आणि मी आता डीमार्ट साईडला जातो आहे आणि शॉर्टकटनी चाललो आहे आणि मग नंतर मी आज अख्खा डीमार्ट एक्सप्लोअर करणार आहे चालता चालता आणि पूर्ण डीमार्ट आतमधून फिरून सगळीकडून दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये अख्ख्या. गाईज, इथे बघू शकता तिथे केवढी मोठी बिल्डिंग आहे आणि खूप भारी वाटते. सही आहे. गाईज, समोरच डीमार्ट आहे आणि इथूनच तो रस्ता आहे जायला. मी तुम्हाला म्हणत होतो एक साईडला फक्त आणि जवळच आहे. आता पोचायतच आलो आहे आम्ही, थोडंच लांब आहे. आता आपण खूप जवळ पोचलो डीमार्टच्या, थोडंच जवळ आहे आता. आणि मग आता मी तुम्हाला डीमार्ट दाखवतो. मी आता आतमध्ये चाललो आहे आणि समोरच एंट्रन्स स्टोअर आहे, सही वाटतं आहे. आणि ते पॅन वगैरे लावलं आहे आणि इथे फुकर वगैरे आहे आणि दिवे पण आहेत, भरपूर काय काय. हे टिश्यूज आहेत, सही वाटतंय गाईस एक्सप्लोअर करून. तुम्हाला छान वाटलं असेल मला माहीत नाही, पण खूप सही आहे. आणि भरपूर काय काय इथे दुसरं वगैरे आहेत, भरपूर काय काय. आणि ते जे लादी पुसायला वगैरे वापरतात ते पण आहे. आणि हे बघा, इथे लहान पोरांसाठी कप्स आहेत आणि छोट्या छोट्या बरणी आहेत आणि बॉटल्स वगैरे पण आहेत. मोठ्या मोठ्या बोटे मोठ्या बाटल्या लहान पोरांच्या पण आहेत. या साईडला लहान पोरांच्या बाटल्या आहेत, सगळ्यात लहान पोर. मला माहिती नाही मी कसा ब्लॉग बनवतो, पण सही आहे. तरी पण मी प्रयत्न करतो की सगळं काय दाखवू शकेल आणि व्हिडिओमध्ये सगळं दिसत असेल तर मला सांगा गाईज. नेक्स्ट व्हिडिओला मी अजून ह्याच्याहून चांगल्या प्रकारे शूट भरपूर ठिकाणी जाणार आहे. आत्ताशी अजून सेकंड फ्लोअरलाच आहे आणि अजून आम्हाला वरचा फ्लोअर पण एक्सप्लोअर करायचा आहे. गाईज, आता मला खूप मजा येते इथे येऊन आणि खूप सही वाटतं आहे आणि कंटिन्यू ब्लॉग करतच चाललं आहे आणि छान वाटतं आहे. बालकृष्ण जयंतीच्या वेळी ते सगळं इथं ठेवलं आहे डेकोरेशनचं सामान वगैरे. आणि बघू शकता छोटे छोटे सगळं ठेवलं आहे सामान, टाळ वगैरे पण आहे आणि रांगोळीचे आयटम्स वगैरे पण ठेवले आहेत. सही आहे. इथं अगरबत्ती, तेल वगैरे सगळं आहे आणि समोरच्या साईडला शॅम्पूस आहेत वाटतं. भरपूर काय काय युनिक प्रोडक्ट्स आहेत इथे. काही तिथे वेगवेगळ्या प्रकारचा वास येतो कपड्यांचा, पण सही वाटतं. आणि मी वरती जातो आहे कपड्यांच्या डिपार्टमेंटमध्ये, वरवर जातोच आहे. टावेल्स वगैरे आहेत, भरपूर काय काय आहे. ब्लँकेट्स आहेत, समोर मोठे टावेल्स आहेत, हे छोटे टावेल्स आहेत.
आणि हे मॅट्स आहेत जे योगासाठी वापरतात. आणि समोर पडदे बिडदे आहेत, भरपूर काय काय आहे इथे, खूप मोठं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल आणि सही वाटतंय बघून. आणि हे छोटे छोटे गार्डन्स आहेत जे वापरतात. इथे रुमाल रुमाल आहेत. मी तिकडे गेलेलो, पूर्णपैकी ब्लॉग काढायला भेटला नाही कारण तिकडे मोबाईल अलाउड नाही. तरी पण मी कसा तरी व्हिडिओ काढला अर्धा. आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्स करा. आणि हा ब्लॉग मी आता तिथे एंड करतो आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.